अशी नाही कोणी खात ना असे खाते बेकार.
नाही. जर्मन शेफर्ड आणि पिटबुल.
आणि एकाचं नाव आहे सार्थक, एकाचं नाव यू यश आहे.
यश. नाही, जर्मन शेफर्ड.
एक तर दोन हातात नाही, एकाचं काय थोडं नाही.
तर मित्रांनो बघू शकता, सगळं सगळं खायचंय, काहीच ठेवायचं नाहीये. तर कशी आहात मित्रांनो? तर आपण आज करणार आहे खीर आणि राईस चॅलेंज. तर यांच्यामध्ये जे जिंकल त्याला आपण देणार आहे पोकोचा फोन. तर मित्रांनो, जे जिंकल त्याला आपण देणार आहे पोकोचा फोन. तर भैया, कोण जिंकणार?
पहिलवान.
तू रे? मी. तर तर मित्रांनो बघू या दोघातून कोण जिंकतं. तर चॅलेंज आपण स्टार्ट करू. एक, दोन, तीन, स्टार्ट.
दोन तीन. मित्रांनो, आज आमची अभ्यास चालू आहे. आमची हिडो अशी नाही कोणी खात ना असे खाते बेकार.
नाही. जर्मन शेफर्ड आणि पिटबुल.
आणि एकाचं नाव आहे सार्थक, एकाचं नाव यू यश आहे.
यश. नाही, जर्मन शेफर्ड पिटबुल.
आणि यांच्या दोघात आता एक गावाचं नाव कडीत खुलदे
मित्रांनो, कोण जिंकतंय, कोण जिंकतंय? तर बघू शकता मित्रांनो, कोण बकासूर सारखं खाते आणि कोण जिंकतंय.
सार्थक कमी राहिले. आणि
दोघं पण असे बकासूर सारखे दोन हाताने खाऊ राहिले मित्रांनो, बघू शकता.
एक तर एक तर दोन हातात नाही, एकाचं काय थोडं नाही.
तर मित्रांनो बघू शकता, सगळं सगळं खायचंय, काहीच ठेवायचं नाहीये.
एकाचं थोडं नाही, एकचे जादा नाही, पटकन खा यश.
फास्ट फास्ट मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसे बकासूर आणि तर हो, सगळं सगळं फिनिश.
पिटबुल निवडलं सगळं.
जे बघून दाखव, तोंड उघडं कर, सगळं फिनिश कर, ताकदलंय. फिनिश करून दाखव, फिनिश करून दाखव.
हा पूर्ण हे करायचं
जे बघून दाखव त्यांना. तर मित्रांनो, हा पहिलवान जिंकलेला आहे.
तुला आहे
तर मित्रांनो, त्याला आता आपण पोकोचा फोन देऊ.
हा द्यावं.
कसं वाटतं फोन जिंकल्यानंतर?
छान.
तर मित्रांनो, त्याचे हात भरेल तर त्यांनी सध्या हातात नाही घेतला. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि वैभव नाव शो करा.